अरे भाई, मी बोललो आमच्या गावात काय म्हणते शिवरात्र आहे. म्हणजे शिवरात्र हो म्हणते शिवरात्र म्हणजे तुमच्या गावात शिवरात्र असते ना. मला अरे बाबो, मला तर माहिती नव्हता. तुम्हाला बोललो सगळ्याच माहिती ना. म्हणते मग तुमच्या गावात शिवगंगा वॉटर पार्क आहे ना. अरे वॉटर पार्क ना, वॉटर पार्क आहे आमच्या गावात. पक्की लोका लांब लांबची येतात, ह्या गाऱ्या लागतात नुसत्या लांबलचक, ह्या अशा लागतात ना भाई, तुम्हाला काय सांगू.
पुरी, भेलपुरी,
टवलपुरी, केलपुरी सगळ्याच पुऱ्या होत्या बोललो. पुऱ्या जायचं तर या आईस्क्रीमवाला थालोदा, थालोदा नाही रे, फालोदा, मालोदा बाई सगळंच थालोदा होतं बोललो.
लोदा, कालोदा,
नुसत्या गप्प गुल्ल अरे गप्प गुल्ल नाही गोलगप्प बोलताना. अरे भाई हो का, मला माहितीच नव्हता बोललो.
भाई आमच्या इथले बारी बारी पोरं
काय ऐकतान का, दर्शन बिर्शन घ्यायला नको. ती लहान पोरं त्यांना काय समजतं, त्यांना पहिले इकडे नाश्ता करून देऊ दे तर आपला दर्शन बोललो पुढचा ऊन तर भाई पाकाच होता म्हणून पब्लिक जरा कमीच होती ना.
पुरं होईल.
चालू झालेली 4 वाजल्यापासून एवढी पब्लिक तर पब्लिक. मी बोललो घरी जाऊन पहिले फ्रेश बीस होतो ना मग येतो. तर लाईन एका सगळे जोरपच आमच्या इकडं सोमाटण्या ना म्हणजे सगळं जोरप बाई. बाई गावातल्या गावात शिवरात्र बोलल्यानंतर आपली कमी का पाहुणी येतात, जो येईल त्याच्या मागं, जो येईल त्याच्या मागं.
काय तुम्ही सांगा बाई.
म्हणून मी पण काय माहिती आहे का बाई घरी नाही पोचत तर मला परत फोन आला, या आम्ही आलो बाई.
आमची आई ऐकतंय का म्हणते तुझं
मी परत बॅग टाकली, चाललाय चाललंय काय चाललाय काय म्हणते नाटका नुसती. हां घरी मुकाड्यान बसता नाही येत का? मी बोललो का घरी बसायला आले का इथं बाई? आमची पाहुणे आयला आणि शिवरात्र आहे, मित्र मित्र परिवार आलाय, तुझे म्हणजे मित्र आहे. मला म्हणते बसमध्ये बोललो चल आता बरोबर घरीच जातो, घरी सोडतील. तर सय्यद काका तेवढ्या भेटलेलंच होतं, पण सय्यद काकांवर मला जरा स्टॉपवरती सोडा बोलत.
तेवढ्या भाई
आमच्या गावात तर रास भाजीवाल्या सगळ्या भाजीवाल्या ही आमची ताई आता काय ऐकतंय का, रास भाजी विकतंय.
परत पाहुणे आले म्हणून परत
नुसती भाजी गेलो ती बघा गर्दी, रास गर्दी, गर्दी अशी वाढत वाढत चाललेली दरवर्षी. तर एवढी गर्दी असते तर का हातावर हात ना पायावर पाय. मी म्हणलं हातावर हात ना पायावर पाय काय बोलतंय, मला रास गर्दी असते बाबा. एवढी गर्दी का बायकांसाठी वेगळी लाईन, पुरुषांसाठी वेगळी लाईन, बायका पुरुषांच्या लाईन, पुरुषांना आई बाई.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तर खरंच तिथं गेल्यानंतर असं वाटतंय का मना केदारनाथ ना गेला, केदारनाथला नाही का बाई, केदार कधी नसेल आलात ना तर एकदा येऊन बघा, एवढा भारी वाटतं ना खरंच, एकदम प्रसन्न झाल्यासारखा वाटतं.
तर भाई तुम्ही पनवेल
पासून फक्त 20 मिनिटावर असेल मला असं वाटतंय. पळस्प्या फाट्यावरून फक्त 10 मिनिटावरती असेल, कोण फाट्यावरून फक्त 5 मिनिटावरती असेल.
शिवगंगा
वॉटर पार्क जर तुम्हाला नसेलच भेटेल तर तुम्ही जाऊन लोकेशनवरती टाकू शकता शिवगंगा वॉटर पार्क सोमटणे. लहान पोरांची म्हणजे मजा, त्यांना असं वाटलं काय हो बोगदाच आहे, नुसते बोगद्यात ना 17 वेळेला जाई मी पक्की असं.
लाटणे. तर भाई याच्या
पाठीमागे गेलं मस्त 1 रुपये 2 रुपये असं चिपकून ठेवायचो, मग ते पटकन पडलं का सांगायचं तुझा काहीच नाही विष पूर्ण.
त्याच्या साईडला
गणपतीची मूर्ती एवढी भारी आहे ना, लालबागच्या राजासारखीच लय भारी आहे ही. एवढी लाईन मी लाईनीने होतो तेव्हा काहीच नव्हती पब्लिक, आस्ती आस्ती जवळजवळ रस्त्याच्या बाहेर राम लक्ष्मण सीता साईबाबा असे हनुमंताचं मंदिर असं रास मंदिर.
मी बोललो जेव्हा राम हनुमंत
आणि बाबा काय तुम्ही बघा रास पब्लिक बाई, जशी गुलसुंद्याला पहिले काही वर्षापूर्वी पब्लिक होती तेवढीच पब्लिक आमच्या सोमटण्याला यायला लागली बाई शिवरात्रीला. रास गर्दी ते बघा, एक एक वेगवेगळं वेगवेगळं काय कला असेल ना माणसाच्या अंगान बनवण्याची.
बाई
जेवायला पब्लिक बाबा, हातावर हात न पायावर पाय, एवढी पब्लिक लाईनच्या लाईन नुसतं अशा रांगाच्या.
आता परत
परत मी चालले आमच्या घरच्यांच्या सोबत. बाई तुम्हाला काय सांगू मी. तिकडे बघ तर बाई, हिनी माझी बेपरा पोरली नुसती करी व बाबी चालू पण नाही ना बाई. माझं पाय आलं न गल्यान. हिला सांगतो उतर तर ऐकतं का? उतरच नाही, नुसती करी व. मला म्हणते माझं पाय दुखायला लागलं, करी व घे. हिला समजते का? इथं माझं प्यापरा फुटायला लागली, हरा दिसायला लागली, हरा. बघू शकता रास ट्रॉफिक झाले न त्या पोरीने मला घाम आणला, घाम, नुसती करी व.
तर भाई ट्रॅफिक कमी का ट्रॅफिक बाबा. या गाडीच्या गाड्या नुसत्या गाडीच्या गाड्या, अरे गाडीच्या गाड्या नाही, नुसत्या लाटा लाटा गाड्यांच्या लाटा बाई, नुसत्या गाड्या. हे बघा ट्रॅफिक शालेच्या इकडे पण कमी का गाड्या लागल्या आणि बाबा नुसत्या लाटाच्या लाटा येईत ना, एवढी ट्रॅफिक करून ठेवलेली ना बाबा, काय सांगू तुम्हाला मी.
हे आमच्या
हे बघ आहे आहे, अरे ट्रॅफिक कमी करा, आम्हाला पण पाया पडायची.
आरपोलीच्या प्रतीक दादा लगेच मदत करा. आमच्या गावातल्या लोकांना सांगायला नको मदत करायला, लगेच ट्रॉफिक कमी केली आणि लगेच मग माणसाने यायला इकडे जागा बिगा बनवली. बाबा गर्दी वाढतच चाललेली, 4 वाजल्यापासून गर्दी अशी वाढली का नाही बाबा. मी बोललो आता काय करा नाही बोललो, माणसांची तोबारा पण नाही दिसायची.
शिवगंगा वॉटर पार्क म्हणा पुण्याला. काय ग रश्मिता, तुमची तर शिवगंगा वॉटर पार्क आहे ना? मी बोललो हो, ये ये, कधी जमला तर ये, नक्कीच ये आमच्या इकडं.
मी बोललो
बाबा काय भारी डेकोरेशन एवढा भारी केलेला ना, असं वाटलं सांगू का एक खरा खरा.
मला मी
इकडे या इकडे या. अरे बाई सोमटण्याला जास्त करून जोरप जोरप, नुसतं नवीन नवीन जोरप. आता साखरपुडे बिखरपुडे झालेलं सगळं जोरप सोमटण्यानंच घुसतात. शिवगंगा वॉटर पार्क, शिवगंगा वॉटर पार्क, जत्रन जत्रन. बाबा हे फुगं बिगं उरण बारीक पोरा ऐकतात का? ह्यो माणूस असा झोपलेला आणि त्याच्यावर दोन पोरा बसलेली. मी म्हण आता काय कराच नाही.
बारीक पोरांची लय मजा बाई, नुसती चया चया नाचत. ज्याला पाळण्यांना बसवला, ज्याला त्या उड्या मारताना त्यांच्यांना बसवला. बाबा काय बघाल तुम्ही बाई. बाई आमच्या ताईची पोर तर नुसती चया चया असं धुमचाले धुमचाले. अरे बाई जाईल तिथं इज्जत घालवतात. जाईल तिथं अशा पाकिटा भरून न्या, नाही तर ती पण कमी पडतील बाई. काय तुम्ही सांगू. ती बघ ऐकते का आता? त्या गाडीन बसले बाबा ना त्या गाडीच्या वर चर. मी बोललो आता काय खरं नाही बोललो, ही गाडीच उलटी करल वाटतं.
बाया गाडी आपलीच आहे, तोरशील.
अरे भाई, या बायका जातील तिथं काय खाली हात नाही याचा. अरे कांचा दुकान ना स्वराच्या भाई, जातील त्या दुकानात या घेऊ का त्या घेऊ. अगं घरान आहे त्या मुकाटान पहिले घाल न मग दुकानांच्या घुस. भाई, इथं महिन्याला पगार 10,000 नाही पुरं, या बायकांच्याच मागं घालवायला लागतं.
तीर्थप्रसादाला एवढी गर्दी होती ना बाबा, रासच पब्लिक नुसती अशा लाटाच्या लाटा येत होत्या जेवायला. खरंच असं अन्न आला आला पोरांचा गोलका, त्यानं आमच्या साहिलला वलका. अरे बाई, आमचा साहिल ऐकतंय का? नुसता धुमचाले जावं बाबा बाबा बाबा, मी काय सांगू तुम्हाला.
वन्स मोर, लवकर. एक घास चिऊचा, एक घास माऊचा, एक घास आयटमचा, एक घास तबा आयटमचा बोललो लगेच खाल्ला बघ मोर केली. शेवटचा घास नाही. एक घास बेस्ट फ्रेंडचा, एक घास आईचा, एक घास पप्पाचा, एक घास मित्राचा.
ज्या आईला पक्का आरमुटे हो यो साहिल, जाईल तिथं माझी इज्जत घालवतय. अरे बाई गप बस.
सपन्याने घालवला डायरेक्ट एवढा वेळ मी त्याला जपून ठेवलं. साहिल माली आता जेवायला लाईनीत उभा राहिलेलाच आहे, तर आता तो टावला मारल.